कधीच न रागवण्याचा उपवास धरावा आईने, अभ्यासात थोडी सवलत द्यावी वर्गामधल्या बाईने. दुसरी मागणी बघा, आदेश असावा बाबांना कधीच न ओरडण्याचा. आदेश असावा बाबांना कधीच न ओरडण्याचा, बोट धरले मी त्यांचे की मलाच घेऊन फिरण्याचा. व्रत करावे दादाने. आपल्या घरात जो कोणी दादा आहे ना मोठा, त्याने एक व्रत केलं पाहिजे. व्रत करावे दादाने रोज चॉकलेट देण्याचे. व्रत करावे दादाने रोज चॉकलेट देण्याचे, पाठीवरचा घोडा करून बागेत घेऊन जाण्याचे. आणि ही मागणी अत्यंत महत्वाची आहे. असा एकही इथं मुलगा किंवा मुलगी नाही त्याला ही मागणी आवडणार नाही. बघा, सांगू, टक्केवारी विचारणाऱ्या शेजाऱ्यावर बंदी यावी. माझं तर असं व्हायचं मित्रांनो, मला शेजाऱ्यावर बंदी यावी आणि म्हणून दाखव पाडे अशा लोकांना तर शिक्षाच व्हावी. पुढची बघा एक खूपच नाही, आजोबांना एवढेच असावे काम. वा निरंजन वा, एकदा दादासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आजोबांना एवढेच असावे काम, मला झोप लागेपर्यंत त्यांनी गोष्टी सांगाव्या छान. मला झोप लागेपर्यंत त्यांनी गोष्टी सांगाव्या छान. आणि शेवटची आणि अत्यंत मागणी बघा, पाहुण्यांना अनिवार्य आहे. जर आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा आपण कोणाच्या घरी पाहुणे होऊन जाणार असू तर पाहुण्यांना अनिवार्य आहे खेळणी घेऊन येण्याचे. पाहुण्यांना अनिवार्य आहे खेळणी घेऊन येण्याचे. एवढेच आहे मोठ्यांना मागणे येवल्या मनाचे. एवढेच आहे मोठ्यांना मागणे येवल्या मनाचे.